तर हॅलो मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्याला शुभ सकाळ. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ बघून क- समजलंच असेल बघा. तर आज सकाळ सकाळ बघा मस्त अशा कुरडया बनवल्या ते पांढऱ्या आणि गोल गोल असं मस्त असं झालंय बघा. तर तुम्ही बनवल्या का मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा बघा. आणि इकडं मस्त चुलीवर बनवले ते बघा. चीक जे आहे ना ते चुलीवर गोठलाय. इकडं आपली चूल आहे आणि हे शेवगा बघा, दोन शेवगा आणलेलं आहे, त्याच्यामुळं कणा कणा बघा उरकून घेतलं. परत न ऊन लागतं त्याला वाळायसाठी, त्याच्यामुळं. आणि इकडं बघा चीक खाते ती आता मस्त असा.
तार देखतो कशी लागते. अशा देतो हातात बाहेर लागतात.
तर मित्रांनो, मांस बघा कसं काय तळल्यात आहे, जबरदस्त अख्खं मांस तळल्यात आहे बघा आणि घरी तळल्यात आहे. तुम्हाला वाटतं हॉटेलमधनं आणल्यात काय, पण तसं नाही बघा. एक नंबर क्वालिटी, यावाच लागतंय, नाद करती काय. तर चला मित्रांनो, या मांस खाया. मला नाही खायचं पण आपलं तुम्हाला तरी म्हणलं दाखवावं. आणि आमच्या अल्पिया बघा बटाटा खाती आहे. तुझी मच्छी नाही पसंत होय?
खायचं होते आधी.
नाही होय, कर की बटाटा खाती होय तू. आ उमेर आमचा लाजतोय, त्याला बी आता मांस खाणार आहे ती, रगडून मांस खाणार पोरगा आज. आणि साहेब तर काय झोपलाच मासं बघून, ते बी काय मांस खात नाही एवढं. ते म्हणला तुमचा व्हिडिओ काढून झाला की मग ताव मारतो त्याच्याशिवाय म्हणला. तर मित्रांनो, आता वाजलीत बघा आठ आणि आम्ही आठ वाजता आईस्क्रीमची पार्टी चालू आहे बघा आमची. इकडं उमेर, इकडं आरशिया, सगळेजण आईस्क्रीम खाते ती आहे का. आणि आणली कुण्या तर आपल्या. तर मित्रांनो, आमचा नाणे आला बघा वरवडवरनं स्पेशली मला भेटण्यासाठी. तर आता लाजतोय बघा ती, मस्त माझ्या व्हिडिओमध्ये काम केलंय बघा त्याने याच्या आधी, पण आता लाजतोय, आता मोठा झाला तो त्याच्यामुळं. आपली अल्पी खाती बघा इकडं.
भया भेळ आहे थैली.
भी खराब रोग आहे.
की नाही?
मग कसं वाटतंय मला भेटून तुला?
अजिबात बरं नाही वाटत. नाही इसको कितना आता सलीम काय लागा इसे बोल का समज की.
तर मित्रांनो, आला बघा आपला दारुडा सोन्या. तुम्ही आजचा कॉमेडी व्हिडिओ बघितला का? आपल्या इंस्टावर जाऊन बघा, इंस्टा अकाउंट आपलं बघा बायोमध्ये दिलेलं आहे तिथं.
तर मित्रांनो, दारोडा असला तरी ऍक्टर आहे शेवट, करावं लागतं पैशा पोटा पाण्यासाठी.
हा <laughs> किती पेमेंट आहे तुम्हाला महिन्याला?
पेमेंट महिन्याला सांगितलं तुम्हाला
दाखवा ना, आता हजार ते लोक सगळे याच फील्डमध्ये.
सांगा नसतं, ती नजर लागते.
हा तेच की, ह्या फील्डमध्ये लगेच जाते सगळे.
मग कसं वाटतंय मला भेटून?
एक नंबर.
तर मित्रांनो ही बघा मी हा ना.
तुमचा ब्लॉग बघतो आम्ही रोज डेली. एक नंबर ब्लॉग असतो तुमचा. हा.
तर मित्रांनो हे बघा आपला आहे सोन्या, ब- आपला कलाकार होता बघा. आपण कॉमेडी व्हिडिओ काढत होतो त्यावेळेस. त्याचं खरं नाव आहे बघा सलमान शेख. तर असून द्या मित्रांनो, अं, तुम्हाला ओळख करून द्यावं म्हणलं तुम्ही ओळखत नसता त्याला, सगळं आपल्या जवळ.
झाला.
<laughs>